श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. एकादशी व्रत जे आहे तर ते श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक एकादशी ही शुक्ल पक्षात तर एक ही कृष्ण पक्षात येत असते. आता यावर्षीची जया एकादशी जी आहे तर ती वीस फेब्रुवारीला आहे आणि या दिवशी आपण कोणते पदार्थ खाऊ नयेत, तसेच कोणत्या विष्णूंच्या सेवा करायला हव्यात ज्यामुळे विष्णू प्रसन्न होतील, तसेच आपण कोणत्या चुका ह्या या दिवशी चुकूनही करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही एकोणीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल आणि वीस फेब्रुवारीला सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार जया एकादशी जी आहे तर ती वीस फेब्रुवारीला आहे आणि व्रताचे जे पारण केले जाते तर ते एकवीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत करता येईल. म्हणजे जे कोणी उपवास करतात तर या वेळेमध्ये उपवास सोडू शकतात. या दिवशी विष्णू व लक्ष्मी तर यांची विधिवत पूजा केली जाते. विष्णूंच्या आशीर्वादाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. एकादशीचे व्रत केल्याने पापे नष्ट होतात, तसेच भूत आणि भीतीपासून सुद्धा मुक्ती मिळते. आपल्या आयुष्यातील ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आता आपल्याला या दिवशी काही पदार्थ जे आहेत तर हे पदार्थ मात्र आपल्याला खायचे नसतात, कारण एकादशीच्या दिवशी हे पदार्थ खाणे वर्ज्य मानलेले आहे. तर हे कोणते पदार्थ आहेत तर आपल्याला पहिला आहे तो म्हणजे तांदूळ. धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की तांदूळ जो आहे तर तो तामसिक पदार्थामध्ये येतो आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे वर्ज्य मानले आहे आणि त्यामुळेच भात किंवा तांदळापासून जे काही पदार्थ बनवले जातात तर हे पदार्थ जे आहेत तर ते खाणे आपल्याला टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे कांदा, लसूण, मसालेदार तळलेले पदार्थ तर हे पदार्थसुद्धा या दिवशी खाऊ नयेत. तसेच घेवडा, घेवडा जे आहे तर हे सुद्धा तामसिक अन्न मानले जाते आणि जर आपण एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ला म्हणजे घेवड्याची भाजी खाल्ली तर आपले जे संतान आहे, आपली जी मुलं बाळं आहेत तर त्यांना त्रास होतो. यानंतर आहे ते म्हणजे वांगी. वांगीसुद्धा एकादशीच्या दिवशी खाणे हे वर्ज्य सांगितलेले आहेत, कारण वांग्याचे सेवन केल्याने सुद्धा वाईट परिणाम होत असतात. तसेच मुळा, मसूर, तूर तर या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. मोहरीचे तेल जे आहे तर ते सुद्धा एकादशीच्या दिवशी खाऊ नये. म्हणजे आपण जेवण बनवताना जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा वापर करत असाल तर एकादशीच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा वापर करू नका.
त्यानंतर आहे ते म्हणजे बार्ली. आता तामसिक पदार्थ जे आहेत तर हे का खाऊ नयेत, तर या खाण्यामुळे काय होतं तर आपली उत्तेजनता, क्रोध, आपला राग जो आहे तर तो वाढतो आणि त्यामुळेच आपल्याला असे जे व्रत वैकल्य असतात तर त्या दिवशी सा तामसिक अन्न जे आहे तर याचे सेवन करणं टाळायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. मांसाहार, मद्यपान तर या गोष्टीसुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तसेच आता या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या आहेत तर या दिवशी तुम्ही काहीच जरी जमलं नाही तरी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. तुमच्याकडे विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची पूजा करू शकता. बाळकृष्ण जे आहेत तर ते प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि या मूर्तीची पूजा करायची आहे. मूर्तीला आपल्याला चंदन लावायचं आहे. त्यानंतर तुळस जी आहे तर ती तुळशीपत्रे आपल्याला आवर्जून अर्पण करायची आहेत, कारण श्रीहरी विष्णूंना तुळस जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. यानंतर फुले अर्पण करायची आहेत. त्याप्रमाणे शंखाची सुद्धा जर तुमच्या देवघरामध्ये शंख असेल तर शंखाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि निरंजन अगरबत्तीने आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही शेंगदाणे, गुळ खोबरे असे पदार्थ जे आहेत तर ते ठेवू शकता, फळे ठेवू शकता, ड्रायफ्रूट्स ठेवू शकता किंवा तुम्ही खिरीचा नैवेद्यसुद्धा बनवू शकता. परंतु या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते मात्र आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्र जे आहे तर त्याशिवाय श्रीहरी विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. आणि तुळस जी आहे तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळस जी आहे तर ती आपण तोडत नाही, तुळशीला स्पर्शही करत नाही. त्यामुळे तुळशीपत्र जे नैवेद्यावरती ठेवायला आणि विष्णूंना अर्पण करण्यासाठी लागणार आहे तर ते आपल्याला आदल्याच दिवशी तोडायचं आहे. यानंतर आपल्याला दुसरी सेवा करायची आहे ते म्हणजे विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा जास्तीत जास्त किंवा कमीत कमी एकशे आठ वेळेला जप जो आहे तर तो तरी करायचा आहे. तर अशा काही छोट्या छोट्या सेवा आहेत की ज्या आपण या दिवशी करू शकतो. आता या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. तर या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करायचा नाही. आपल्याला तामसिक अन्नपदार्थ जे आहेत अगोदर जे व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत तर हे पदार्थ खाणे टाळायचे आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये, तुळशीला स्पर्श करणे, तुळशीला पाणी घालणे या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत, कारण तुळशी मातेचे सुद्धा एकादशीचे निर्जला व्रत असते आणि त्यामुळेच आपण तुळशीचे व्रत मोडू नये तर म्हणून या दिवशी पाणी घालायचे नसते. तुळशीचे रोप उपटणे, फांदी तोडणे तर या गोष्टीसुद्धा या दिवशी करायच्या नाहीत, नाहीतर आपल्याला दोष लागतात. त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशी तुळशीची पाने तुम्हाला नैवेद्यावरती ठेवण्यासाठी लागणार असतील, विष्णूंना अर्पण करण्यासाठी लागणार असतील तरीसुद्धा ती तुम्हाला एकादशीच्या दिवशी मात्र तोडायची नाहीत, ही काळजीसुद्धा घ्यायची आहे.
तसेच आपल्याला या दिवशी नारळ जो आहे तर तो सुद्धा फोडायचा नाही. एकादशीच्या दिवशी नारळ फोडणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. दिवसा झोपायचे नाही. तसेच तुम्ही व्रत करणार असाल तर बेडवर सुद्धा झोपू नये. शास्त्रानुसार आपण जमिनीवरती अंथरूण टाकून एकादशीच्या दिवशी झोपावे तर असे सांगण्यात आलेले आहे. तसेच आपल्याला तांदळाचे सेवन सुद्धा करायचे नाही. तांदूळ किंवा तांदळापासून बनलेले जे पदार्थ आहेत तर या कोणत्याच पदार्थांचे सेवन या दिवशी करू नये.